नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आपण अशा व्यक्तींचा परिचय करून घेत असतो ज्यांनी स्वतःचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. आज आपण याची धडकन ओळखणारे विल्यम हार्वे यांचा परिचय करून घेणार आहोत. 17व्या शतकामध्ये गॅलेलिओ खगोलशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रामध्ये मोलाचं संशोधन करत असताना त्याच काळात शरीरशास्त्रामध्ये क्रांतिकारी संशोधन केलं ते विल्यम हार्वे यांनी. शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांना हृदयातून नव्हे तर यकृतामधून रक्तपुरवठा केला जातो असा समज दृढ असलेला तो काळ होता. त्यावेळी शरीरशास्त्रामध्ये दुसऱ्या शतकात होऊन गेलेल्या क्लॉडियस गॅलन या ग्रीक तत्ववेत्याचे विचार प्रमाण मानले जायचे. त्याच्या मते शरीरातील वाहिन्यांमधून वाहणाऱ्या रक्तप्रवाहावर यकृताचं नियंत्रण असतं. आपण जे अन्न खातो त्याचं यकृतामध्ये रक्तात रूपांतर होतं आणि मग हे रक्त रक्तवाहिन्यांच्या मदतीने शरीरातील सर्व अवयवांपर्यंत पोहोचवलं जातं. अर्थात गॅलनचे सगळेच विचार चुकीचे नव्हते. आपल्या मनगटाला जाणवणारी नाडीची ठकठक सर्वप्रथम त्यानेच निदर्शनास आणली. आपल्या शरीरात असलेल्या वृक्कामध्ये म्हणजेच किडनीमध्ये मूत्र तयार होते हे सर्वप्रथम गॅलनने सांगितलं. त्यापूर्वी असं समजलं जायचं की मूत्र मूत्राशयाच्या पिशवीत तयार होतं. आपल्या शरीरातील रक्त यकृतात तयार होतं आणि यकृताच्या नियंत्रणाखाली ते शरीरात पोहोचवलं जातं हा समज शास्त्रीय पद्धतीने खोटा ठरण्यासाठी तब्बल 1500 वर्ष जावी लागली. 17व्या शतकाच्या पूर्वार्धात ब्रिटिश शास्त्रज्ञ विल्यम हार्वे यांनी असा सिद्धांत मांडला की आपलं हृदय म्हणजे एक स्नायुमय पंप असून या पंपाद्वारे आपल्या शरीरात रक्ताभिसरण केलं जातं. अफाट बुद्धिमत्ता असलेल्या विल्यम हार्वेने सुप्रसिद्ध केम्ब्रिज विद्यापीठातून शास्त्रशाखेची पदवी घेतली आणि त्या काळी अतिशय नावाजलेल्या पदुआ विश्वविद्यापीठात पुढच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. अतिशय प्रसिद्ध असे शास्त्रज्ञ आणि शल्यविशारद या विश्वविद्यापीठात कार्य करत होते. यापैकी एक होते इटालियन शरीरशास्त्रज्ञ फॅब्रिशियस. अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या शरीरातील निलांमध्ये असलेल्या झडपा फॅब्रिशियसनी सर्वप्रथम शोधून काढल्या होत्या. पण या झडपांचं कार्य नेमकं कसं चालतं हे फॅब्रिशियसला शोधता आलं नाही. फॅब्रिशियस हा विल्यम हार्वेचा मार्गदर्शक. फॅब्रिशियसचं अपूर्ण असलेलं संशोधन हार्वे यांनी पूर्णत्वाला नेलं. रक्तवाहिन्यांमधील झडपांचं काम कसं चालतं हे हार्वे यांनी शोधून काढलं. इतकंच नव्हे तर शरीरात रक्तप्रवाह खेळता ठेवण्यामध्ये यकृत नव्हे तर हृदयाचं कार्य महत्त्वाचं आहे हे त्यांनी सांगितलं.
रक्त माणसाच्या शरीरातून दोन वेगवेगळ्या मार्गांमधून फिरत असतं, असंही हार्वे यांचं म्हणणं होतं. त्यातला एक मार्ग आपल्या शरीरातल्या फुफ्फुसापासून सुरू होऊन रक्त शरीरभर नेणाऱ्या मार्गांना जोडलेला असतो, तर दुसरा मार्ग आपल्या शरीरांमधलं रक्त महत्त्वाच्या अवयवांकडे नेत असतो, असं मत त्यांनी मांडलं. त्यासाठी त्यांनी काही प्रात्यक्षिकही करून दाखवली. या संदर्भात त्यांनी गॅलिलिओचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला होता. केवळ गॅलन सांगतो म्हणून एखादी गोष्ट सत्य किंवा प्रमाण न मानता प्रत्यक्ष प्रयोग करून जे समोर येईल ते आपण सत्य म्हणून स्वीकारलं पाहिजे, असं हार्वे यांचं म्हणणं असायचं. प्राण्यांच्या छातीचा पिंजरा उघडून हृदयाचं काम कसं चालतं हे प्रत्यक्ष पाहणारा हा पहिला शास्त्रज्ञ. पण गॅलनच्या मतांना चुकीचं ठरवल्यामुळे हार्वे यांच्यावर प्रचंड टीका झाली. पॅरिस विद्यापीठात शिकवणाऱ्या रिओलान नावाच्या प्राध्यापकानं हार्वे यांच्या संशोधनाला हास्यास्पद ठरवलं. काही जण हार्वे यांना माथेफिरू म्हणायचे, पण त्याचवेळी अनेक विषयांमध्ये तज्ज्ञ असलेल्या रेने देकार्ते यांनी मात्र हार्वे यांच्या मताला कायम पाठिंबा दिला. हार्वे यांचं हे संशोधन कार्य सुरू असताना काही चित्रविचित्र गोष्टींचा सामनाही त्यांना करावा लागला. 1618 साली हार्वे यांची पहिल्या जेम्स राजाचा वैयक्तिक डॉक्टर म्हणून नेमणूक झाली. पण त्या राजाचा चेटुकावर गाढा विश्वास होता. त्यानं त्याविषयी चक्क एक पुस्तकही लिहिलं होतं. त्या काळात प्रचंड राजकीय उलथापालथही चालू असे. राजाची सत्ता उलटवण्यासाठी एक गट सतत कार्यरत असे. त्यातच 1625 साली राजा गंभीर आजारी पडला. त्याच्यावर कोणते उपचार करावेत हे लॉर्ड बकिंगहॅम नावाच्या राज्याच्या मर्जीतल्या डॉक्टरने सुचवलं आणि त्याला हार्वेनी सहमती दर्शवली. दुर्दैवानं हे उपचार केल्यावर राजाचा मृत्यू ओढावला. शत्रूशी हातमिळवणी करून राजाचा घात केल्याच्या आरोपातून हार्वे नशिबानेच वाचले. अशा सगळ्या प्रकारांमुळे हार्वे आपल्या सुरक्षिततेसाठी कमरेला सतत खंजीर बांधून फिरत असे. 1632 साली राज्यावर आलेल्या पहिल्या चार्ल्स राजाचे डॉक्टर म्हणून हार्वे यांची नेमणूक झाली. राजाबरोबर हार्वे सगळीकडे जात असे. राजानं केलेल्या कित्येक शिकारींमध्ये मृत्युमुखी पडलेल्या हरणांचं शरीर विच्छेदन करायचे आणि त्यातून त्यांच्या शरीरात काय प्रक्रिया सुरू असतील याविषयी जाणून घ्यायची संधी हार्वे यांना मिळाली. तसंच राजाच्या बागेत असलेल्या हरणांच्या मृत्यूनंतर त्यांचं शवविच्छेदन करून त्याचा अभ्यास हार्वे यांनी केला. शरीरात रक्ताभिसरण घडून येण्यात असलेलं हृदयाचं योगदान स्पष्ट करणारे 72 पानांचं डी मोटू कॉर्डिस हे पुस्तक हार्वे यांनी लिहिलं. अत्यंत ओबडधोबड छपाई असलेलं त्या काळचं हे पुस्तक म्हणजे विज्ञान क्षेत्रातील अभिजात साहित्य म्हणून गणलं जातं. प्राण्यांच्या शरीरशास्त्राच्या अत्यंत बारकाईने केलेल्या अभ्यासाची नोंद या पुस्तकात हार्वे यांनी केली आहे. सर्वसाधारणपणे हृदयाची धडकन म्हटलं तर त्याचा संबंध आपण प्रेम भावनेशी जोडतो. ॲरिस्टॉटलने हृदयाची धडधड म्हणजे आपल्या आत्म्याने साधलेला संवाद असं म्हटलं होतं. खरं म्हणजे आपल्या कोणत्याही भावनेचा संबंध हा हृदयाशी नसून मेंदूशी असतो. मेंदूमध्ये ह्या भावना उत्पन्न होतात.
हृदयाच्या धडधडीचा संबंध शरीरातल्या रक्ताभिसरणाशी आहे. हृदयाची ही धडकन ओळखण्याचं आणि ते प्रत्यक्ष प्रयोगातून सिद्ध करण्याचं श्रेय विल्यम हार्वे यांचं. तर मित्रांनो, तुम्हाला आता कळलंच असेल की तुमच्याही हृदयात जी धडधड होतीये याचं संशोधन ज्या व्यक्तीने केलं तो व्यक्ती म्हणजे विल्यम हार्वे. आज आपण विल्यम हार्वे यांच्याविषयीची माहिती ऐकली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.